ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर दोन, आदर्श ग्राउंड आवडेघाट, युवा शक्ती चारगाव, लवकर. एका मिनिटात, अवघ्या एका मिनिटात आदर्श ग्राउंड आवडेघाट, युवा शक्ती चारगाव, लवकर. आदर्श ग्राउंड आवडेघाट ग्राउंड नंबर एक, ग्राउंड नंबर दोन, आदर्श ग्राउंड आवडेघाट, आवडेघाट मंडळ आलेला आहे. युवा शक्ती चारगाव, युवा शक्ती चारगाव,
गुरुभाऊची आखरीची रे है ना?
नरहरच मारणार.
आवडेघाट.
आहे.
वन पॉईंट दिला ना.
ग्राउंड नंबर एक चा सामना संपताच गुरुदेव पालासावणी सुभाष मंडळ नागपूर, गुरुदेव पालासावणी सुभाष मंडळ नागपूर. ग्राउंड नंबर दोन वर आवडेघाट संघ आलेला नाही. ग्राउंड नंबर दोन चारगाव संघ आलेला आहे. आवडेघाट संघ आलेला आहे, चारगाव नाही आला. एका मिनिटात, अवघ्या एका मिनिटात.
टाय आहे आता. दोन येतात का? दोन दोन आता तीन येतात.
नाही पण झाली मोठा लंबा चक्र आहे ना.
ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर दोन,
गुरुवार असं
आदर्श ग्राउंड आवडेघाट,
तीन तीन रेड्या झाल्या त्यांच्या त्यांच्या दोन.
आदर्श ग्राउंड आवडेघाट अजूनपर्यंत आलेला नाही. पूर्ण टीम, पूर्ण टीम. युवा शक्ती चारगाव, युवा शक्ती चारगाव.
ग्राउंड नंबर दोन वरचा सामना चालू करावा. ग्राउंड नंबर दोन.
दोन दोन.
पंचाचा निर्णय अंतिम राहील. पंचाचा निर्णय अंतिम राहील. ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना.
एकची लीड आहे यांची.
ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना. आदर्श क्रीडा मंडळ आवडेघाट.
एकाने लीड नाही आते.
तिकडलं.
एकाने लीड नाही आत. नाही, ते दोन ते एकाने हे झालं. हा, बहुत बहुत जबरदस्त पंच मारते.
ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर दोन.
एकची लीड त्यांची. त्याच्या भाऊन दिलं ना. नाही, त्यांचे चार झाले, यांचे चार आहेत आता. त्यांचे चार झाले, यांचे तीनच झाले रेड्या.
याला उचलला तर आणखीन चांगला होऊन जाते.
अच्छा.
उचलते नाही.